नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने या जगाचा कायमचा निरोप घेतला आहे. ये रिश्ता क्या कहलाता है या प्रसिद्ध मालिकेतील गुलाबो ही भूमिका गाजवणारी अभिनेत्री divya bhatnagar हिचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. त्यांच्यावर मुंबईतील सातविल्स या रुग्णालयात उपचार सुरू होते. divya bhatnagar यांना सात दिवसांपूर्वीच रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांची प्रकृती आणखी बिघडल्यामुळे त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. divya bhatnagar हिने आजवर उडान, सिलसिला प्यार का, ससुराल गेंदा फूल, सावर सबके सपने प्रीतो आदी मालिकेतून प्रचंड लोकप्रियता मिळवली होती. दिव्याच्या अशा मृत्यूने मालिका विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे divya bhatnagar हिला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.